चंद्रकांत खैरे, Imtiyaz Jaleel की संदीपान भुमरे? मराठा समाजाच्या गद्दारीतूनच दोन हजार एकोणीसमध्ये छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ क्रमांक एकोणीस भगव्याच्या हातातून गेला. आता मात्र मराठा समाजाला ताकही फुंकून प्यावे लागेल. चारही बाजूंनी गारदी उभे राहिले आहेत. अशावेळी चंद्रकांत खैरे यांना खान हवा की बाण हवा म्हणून चालणार नाही, तर निष्ठेने सर्व समाजाला बरोबर घेऊन हिंदुत्वाची मशाल पेटवावी लागेल. मुस्लिम बांधवांनाही बरोबर घेऊन विजयी तुतारी फुंकावी लागेल. खरे तर ठाकरेंना मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात सर्वच राजकारणी मंडळींनी पायावर धोंडा पाडून घेतला आहे. पक्ष फुटला, चिन्ह गेलं तरी लोकांच्या मनामध्ये प्रचंड सहानुभूती निर्माण झाल्याने त्यांना खिंडीत गाठण्याचे सर्वांचेच डावपेच फेल झाले आहेत. ठाकरे जेथे जातील तेथे जनता स्वागतच करते आहे. मुख्यमंत्रीपद सोडताना औरंगाबादचे संभाजीनगर करून खैरेंसाठी एक पाऊल पुढेच टाकले आहे. रुसवे फुगवे काढून सर्वांना प्रचारात सक्रिय करणे एकमेव काम राहिले. सातार सातारच्या कास पठारप्रमाणे संभाजीनगरचे झकास पठार पर्यटनासाठी मोठे केंद्र बनू शकते. त्याला चालना देणारा संभाजीनगरचा खासदार होईल. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.